नमस्कार, स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज की नाही आपण गॅसच्या शेगडीचा बर्नर क्लीन करणार आहोत. अगदी खूप सोप्या पद्धतीने हा बर्नर क्लीन केला जातो. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. इथे बघा, एक लिंबू घेतलेला आहे आणि इनोचं पॅकेट घेतलं आहे छोटंसं. लिंबू तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतं आणि इनो आपल्याला 10 रुपयेमध्ये मिळून जातो मार्केटमध्ये. हे बघा, माझे गॅसचे बर्नर आहेत, मी काढून तुम्हाला दाखवलेले आहेत, किती खराब झालेले आहेत. आता हेच आपण क्लीन करणार आहोत. त्यासाठी मी गरम पाणी करते. आपल्याला इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. कडकडीत गरम पाणी करून घेतलेलं आहे मी. त्यानंतर आता आपण या पाण्यामध्ये जे आपले गॅसचे बर्नर आहेत ना ते घालून घेणार आहोत. गरम पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे गॅसवरती मी पाणी गरम केल्यामुळे एक गॅसचा बर्नर खूप गरम झालेला आहे, तर तोही मी पाण्यामध्ये घालून घेते लगेच. आता इथे बघा, लिंबू घेतलेला आहे मी एक. हा लिंबू माझा मोठ्या साईजचा आहे, त्यामुळे मी अर्धा चिरून घेते आणि पूर्णपणे त्याचा रस पिळून टाकायचा आहे आपल्याला पाण्यामध्ये. आणि लिंबाची साल जी आहे ना आपल्याला अशीच ठेवायची आहे. पुढे याचा उपयोग मी सांगते काय करायचं ते आपल्याला. इथे बघा, एक इनोचं पॅकेट घेतले मी, 10 रुपयाला इनोचं पॅकेट मिळतं. तर इनो आपल्याला थोडा थोडा करून घालायचा आहे पाण्यामध्ये, एकदम जास्त टाकायचा नाही आहे. थोडासा घालायचा, थोडं थांबायचं, नंतर थोडासा घालायचा. तुमच्याकडे जर इनो नसेल तर तुम्ही आपला खाण्याचा सोडाही वापरू शकता 1 चमचा. आणि लिंबू जर नसेल तर 1-2 चमचे विनेगर घालू शकता तुम्ही या ठिकाणी. पूर्ण एक पॅकेट मी घालून घेतलेलं आहे. एकदम नाही घालायचे, थोडं थोडं घालायचं. खूप सोपी पद्धत आहे गॅसचे बर्नर क्लीन करण्याची, अगदी कुणीही करू शकतं, इतकी सोपी. इथे बघा, आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, गरम गरमच झाकायचं आहे आपल्याला याच्यावरती. आता हे आपल्याला 1 ते 2 तास झाकून ठेवायचं आहे. इथे बघा, मी झाकून ठेवते याला आता. आता हे बघा, आपण क्लीन करायला घेऊयात बर्नर. यातलं पाणी पूर्ण थंड झालेलं आहे. बघा, तुम्हाला लगेच कळतंय, फक्त मी बोटानेच क्लीन करते तर किती क्लीन निघतोय. पाण्याचा कलरही पूर्ण चेंज झालेला आहे. आता जो आपण लिंबू कट करून घेतलेला होता, त्याची साल ठेवलेली होती ना, त्यांनी आपल्याला अशा पद्धतीने घासून घ्यायचं आहे मी दाखवल्याप्रमाणे.
पूर्ण बर्नर आपल्याला लिंबूनी घासायचे आहेत. अगदी घरातल्या साहित्यांमध्ये आपण हे गॅसचे बर्नर क्लीन करू शकतो. तर इथे बघा लगेच तुम्हाला फरक जाणवला असेल. हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. इथे बघा मी आता ना अर्धा चमचा पितांबरी आणि अर्धा चमचा वॉशिंग पावडर घेतलेला आहे. वॉशिंग पावडर आणि पितांबरी तर प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर थोडीच घ्यायची आहे आपल्याला पितांबरी पण. आणि अशी घासणी घ्यायची आहे एक, आणि त्या घासणीने आपल्याला हे बर्नर क्लीन करून घ्यायचं आहे. खूप छान व्यवस्थित क्लीन होतं बघा. सर्व बर्नर मी क्लीन करून घेते बघा अशा पद्धतीने घासणीने घासून घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघा इथे मी छान असे घासून घेतलेले आहेत बघा, क्लीन दिसतोय आपल्याला. आता इथं मी ब्रश घेतलेला आहे आणि ब्रशने परत एकदा घासून घेते, जेणेकरून जे बर्नरचे होल आहेत ना आपले ते एकदम क्लीन निघावेत म्हणून मी ब्रशने घासून घेतलेला आहे. बघा इथे मस्त असे मी सर्व बर्नर क्लीन करून घेतलेले आहेत, छान असे क्लीन झालेले आहेत. बघू शकता तुम्ही आधीचे बर्नर आणि आत्ताचे बर्नर, तर एकदम मस्त एकदम व्यवस्थित क्लीन झालेले आहेत. तर आता बघा इथं मी एक टाचन पिन घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला बर्नर क्लीन करून घ्यायचे आहेत. होलमध्ये जी काही घाण अडकलेली आहे ती काढून घ्यायची आहे. असं केल्याने ना आपली गॅसची फ्लेम जी आहे ना अगदी व्यवस्थित चालते, कमी जास्त चालत नाही. तर मस्त असे बघा आपले बर्नर क्लीन झालेले आहेत. आधीचे बर्नर आणि आत्ताचे बर्नर यामध्ये खूप फरक दिसत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, नक्की एकदा ही ट्रिक तुम्हीही वापरून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.